आरवच्या या कृत्याने यशोदाला इतकी लाज वाटली की तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती रडत आपल्या खोलीत गेली. आदिलाही आरवचा खूप राग आला होता, पण जवळच उभा असलेला ऋषी ड्रिंक घेत असताना पायलकडे बघत हसत होता. आदी रागाने आरवकडे आला आणि म्हणाला, आरव, हे खूप जास्त होत आहे. पायलला सोड आणि जाऊ दे तिला. आरव रागाने पायलकडे बघत म्हणाला, कसे जाऊ देऊ आदी? गेल्या काही दिवसांपासून मी हिचे गैरवर्तन सहन करत आहे. हा तिचा बचपना आहे असं मला वाटले, पण आज तिला या घरात पाहिल्यावर मला चांगलेच समजले की हा तिचा बचपना नसून ही तिची एक विचार करून आखलेली चाल आहे. ती माझ्या आजीच्या चांगुलपणाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत होती, जेणेकरून ती तिच्याद्वारे मला फसवू शकेल. आदी काहीतरी बोलणारच होता, तेवढ्यात आरव जोरात ओरडला, सूरज, म्युझिक ऑन कर. आज मला डान्स करावा वाटतोय आणि तेही माझ्या सगळ्यात मोठ्या फॅनसोबत. सूरजला म्युझिक ऑन करावे की नाही हे समजत नव्हते. तेवढ्यात पायलकडे रोखून बघत आरव पुन्हा सूरजला म्हणाला, तू ऐकलं नाहीस असं वाटतंय. म्युझिक ऑन कर आणि कारण आज मी मिस पायल यांना समजावून सांगेन की प्रत्येक श्रीमंत माणूस हा मूर्ख नसतो जो तिच्यासारख्या सडकछाप मुलीच्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकून सर्वस्व लुटून बसेल. मी आरव राठोड आहे आणि माझी फसवणूक करणे तर दूरच, पण ज्याच्या मनात माझी फसवणूक करण्याचा विचारही येईल त्याची मी अशी हालत करतो की तो माझ्यासमोरच काय तर आयुष्यात इतर कोणत्याही श्रीमंत व्यक्तीच्या अवतीभोवती जायलाही घाबरेल. असं म्हणत आरवने पुन्हा पायलकडे पाहिलं आणि सूरजकडे इशारा दाखवत म्युझिक ऑन करायला लावलं. सूरज उदास झाला आणि त्याने म्युझिक ऑन केले आणि गाणे वाजू लागले. ए रात रुक जाए ए बात थम जाए तेरी बाहों में. गाणे सुरू होताच आरवने पायलला जवळ ओढले आणि तिच्यासोबत जबरदस्तीने नाचू लागला. पायल काहीच बोलू शकली नाही. ती आरवपासून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण आरव गाण्याच्या तालावर जबरदस्तीने तिच्याबरोबर डान्स करत होता. पायलला रडताना पाहून आरवने विचारले, काय झाले? तू आरव राठोडची मोठी फॅन आहे ना, त्यामुळे तू तर खुश व्हायला पाहिजे. तू आरव राठोडच्या एवढ्या जवळ आहे, तुला त्याच्यासोबत डान्स करण्याची संधी मिळत आहे. आरवने हे बोलताच पायलने डोळे मिटले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आरवने रागाने पायलचे मनगट धरले आणि तिला स्वतःपासून दूर ढकलले आणि तिला पुन्हा जवळ आणले आणि म्हणाला, मला तुझ्यासारख्या मुलींच्या अश्रूंची पर्वा नाही पायल, कारण मला चांगलं माहीत आहे की तुझ्यासारख्या मुली आपले खोटे अश्रू एक शस्त्र म्हणून वापरतात श्रीमंत व्यक्तीला भावनिक ब्लॅकमेल करण्यासाठी, हो ना?
मला जाऊ द्या सर, पायल रडत म्हणाली आणि आरवने तिला जवळ घेतलं. त्यांच्या चेहऱ्यांमध्ये एक इंचही अंतर राहिले नाही. पायलने नजर फिरवली आणि आजूबाजूला बघितले तर सगळे त्यांच्याकडेच बघत होते. ती लाजेने वर बघू शकत नव्हती. ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण आरवने तिची कंबर इतकी घट्ट पकडून ठेवली होती की तिला इच्छा असूनही ती त्याच्यापासून दूर जाऊ शकत नव्हती. आरवची ही कृती कोणालाच आवडली नाही. आदी, कीर्ती, सूरज सगळे एकमेकांच्या चेहऱ्यांकडे बघत होते, पण आरवला काही बोलायची हिंमत कोणाचीच होत नव्हती. बाजूला उभा असलेला ऋषी हे सर्व बघून अजून हसतच होता. त्याची नजर फक्त पायलवर होती. तुला माझ्या वाटेत यायची खूप हौस आहे ना? पण आज नंतर तुला त्या वाटेवर चालायला सुद्धा भीती वाटेल ज्या वाटेने मी चाललो आहे. आणि या घरात प्रवेश करण्याचे स्वप्न तू स्वप्नातही पाहणार नाहीस. इतकं लाजवेल तुला आज की तू तुझ्या आयुष्यात कोणत्याही श्रीमंत माणसाच्या आसपास तू फिरणार नाहीस. असे म्हणत आरवने पुन्हा पायलला स्वतःपासून दूर ढकलले. पायल स्वतःवर ताबा ठेवू शकली नाही आणि अडखळत पडू लागली. पण आरवने तिला पकडले आणि म्हणाला, तू आधीच खूप खालची पातळी गाठली आहेस, अजून नको, नाहीतर तू आयुष्यात पुन्हा उठू शकणार नाहीस. पायल काही बोलेल त्याआधीच आरवने पुन्हा पायलला जवळ ओढले आणि पायल रडत म्हणाली, प्लीज मला जाऊ द्या, मी एक चूक केली, मी इथे यायला नको होते. आजच्या नंतर मी पुन्हा तुमच्यासमोर येणार नाही, मला इथून जाऊ द्या, सगळे फक्त माझ्याकडेच बघत आहेत, प्लीज माझा तमाशा बनवू नका, मला जाऊ द्या. पायलने असे म्हणताच आरवने रागाने वर पाहिले आणि पाहिले की सर्वजण त्यांच्याकडेच पाहत आहेत. काही मुलं तर पायलला पाहून हसत होती. पायलसाठी त्याची नजरही बदलली होती. आरवने पुन्हा डोळे खाली करून रडत असलेल्या पायलकडे पाहिले. आरवने लगेच पायलला सोडले आणि तिच्याकडे पाठ करून उभा राहिला. पायलने रडत आरवकडे पाहिलं आणि मग तिथून पळ काढला. ती निघून जाताच मधू आणि कीर्तीही तिच्या मागे धावले. ऋषीही ड्रिंक संपवून पायलच्या मागे गेला. आरवने रागाच्या भरात मूठ घट्ट पकडली. त्याला स्वतःचाच खूप राग आला. त्याने डोळे मिटलेच होते की यशोदा आली आणि त्याच्या गालावर खूप जोरात चापट मारली. आरवने गालावर हात ठेवून यशोदाकडे पाहिले. यशोदा रागाने म्हणाली, आज मला लाज वाटते हा विचार करून की तू माझा नातू आहेस. आज तू मला माझ्याच पाहुण्यांमध्ये नजर वर करून पाहण्याच्या लायकीचे ठेवले नाही. आरव, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. त्या मुलीवर नाही तर तुझा तुझ्या आजीवर तर विश्वास पाहिजे होता. खोटं बोलून मी पायलला इथे बोलवलं होतं. तिला खरंच माहीत नव्हतं की तू माझा नातू आहेस आणि मी तिला तुझ्या असिस्टंटचं काम दिलं होतं. आज तू त्या मुलीसोबत जे काही केले आरव, खूप चुकीचे केले आणि तुझ्या या कृत्याबद्दल कोणतीही माफी नाही. असे बोलून यशोदा तिथून निघून गेली.
ती जाताच आधी सूरजला म्हणाला, पार्टी संपव, मी आजीकडे जातो. हो, सूरज असं म्हणताच आधी आरवकडे रोखून पाहत तिथून निघून गेला. पायल तिचे अश्रू पुसत रस्त्यावर धावत होती. काही वेळ धावल्यावर तिची पावले एका बाकाजवळ थांबली. ती त्या बाकावर रडत बसली. पार्टीत तिच्यासोबत घडलेल्या सर्व गोष्टी तिला आठवत होत्या. इकडे मधू आणि कीर्ती तिला शोधत पार्टीच्या बाहेर आले, पण त्यांना पायल कुठेच दिसली नाही. मधूने घाबरून तिला फोन केला, पण पायलचा फोन वाजत होता, पण तिने तिच्या फोनकडे पाहिलेही नाही. ती फक्त आरवचाच विचार करत होती. ती फोन उचलत नाहीये. पायल बरी असेल अशी आशा आहे, मधू काळजीत म्हणाली. कीर्तीने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, रिलॅक्स मधू. गेल्या काही दिवसांपासून मी पायलला ओळखत आहे. ती कमकुवत मुलगी नाही. ती आरव सरांची फॅन आहे आणि तिने असा विचार कधीच केला नसेल की तिच्या आवडत्या आरव राठोडसोबतची तिची पहिली भेट अशी होईल. आज आरव सरांनी जे काही केले त्यानंतर आरव सरांच्या गैरवर्तनाला कसे उत्तर द्यावे हे तिला समजले नसेल. मला माहीत आहे, पण आरव सरांनी आज जे काय केले आहे मॅडम, त्यांनी खूप चुकीचे काम केले आहे. त्यांना इतक्या लोकांसमोर पायलचा अपमान करण्याचा अधिकार नाही. तो खूप घटिया माणूस आहे. जर माझ्या हातात असते तर मी आज आत्ता त्याचे नाटक सोडले असते, पण माझ्या मजबुरीने मला तसे करू दिले नाही. पण आजच्या नंतर आरव सर माझ्या नजरेतून कायमचे पडले, मधू रागाने बोलली. तिचे बोलणे ऐकून कीर्तीही अस्वस्थ झाली. आरव सर एखाद्या मुलीसोबत असे वागू शकतात यावर माझाही विश्वास बसत नाही, कारण ते असे नाहीच. ते महिलांचा आदर करतात. मी गेली तीन वर्ष सरांसोबत काम करत आहे, पण त्यांनी कधीही कोणत्याही मुलीशी असे वागले नाही. आज ज्या प्रकारे ते पायलशी वागले, कीर्ती काळजीने म्हणाली. मधूने उत्तर दिले नाही. ती पायलला पुन्हा पुन्हा फोन करत होती. इकडे पायल रात्री एकटीच बाकावर बसून रडत होती. तिने आक रागाने आकाशाकडे पाहिले आणि म्हणाली, आता तू आनंदी असशील ना? लहानपणापासून तू मला काहीच दिले नाही. समज आली तेव्हा मी स्वतःला अनाथ पाहिले. मी कोण आहे, माझी काय ओळख आहे, मला काहीच माहीत नाही. मला एवढेच माहीत आहे की मी एक वर्षांची होती तेव्हा कुणीतरी मला अनाथ आश्रमात सोडले आणि माझ्याकडे एक पत्र होते ज्यामध्ये माझं नाव पायल देशमुख असे होते. पण तरीही मी तुमच्याकडे कधी तक्रार केली नाही. माझी ओळख नाही आणि मला स्वतःची ओळख निर्माण करायची आहे हे सत्य घेऊन मी जगायला शिकले होते. म्हणूनच मी माझे शिक्षण पूर्ण करून इथे नोकरीसाठी आले. पण तुम्ही माझ्याकडून माझी नोकरी हिरावून घेतलीस. मी अजूनही स्वतःला सावरले होते.
पण आज तुम्ही जे काही केले आहे ना, त्यानंतर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आज तुम्ही त्या व्यक्तीच्या हातून माझा स्वाभिमान नष्ट केला ज्याची मी रात्रंदिवस स्वप्न पाहत होते. मला तर वाटलं होतं जो माणूस एवढी चांगली नाटकं बनवतो, ज्यांच्या नाटकात मुलींना पूर्ण सन्मान दिला जातो, त्यांना वरच्या क्रमांकावर ठेवून प्रेम दिले जाते, ती व्यक्ती स्वतः खूप चांगली असेल. पण आज मला समजले की आपण जसा विचार करतो तो माणूस तसाच असला असेल असे नाही. आपल्या कल्पनेत तयार झालेला चेहरा, आपण ज्याची कल्पना केली होती ती कधीच असू शकत नाही, हे मी विसरले होते. आरव राठोड मला जे वाटले ते नाही याचे मला दुःख नाही. आज त्या व्यक्तीने माझ्यावर असे घाणेरडे आणि निराधार आरोप केल्याने मला दुःख झाले आहे. आज पैशासाठी काहीही करू शकणाऱ्या त्या मुलींसारखे त्याने मला एक बाजारू मुलगी बनवले. भोले बाबा, तुम्ही हे चांगले केले नाही, अजिबात चांगले केले नाही. आजपासून मी तुमचे नाव कधीच घेणार नाही आणि त्या आरव राठोडचे नाटक बघणे तर लांब, आयुष्यात मी त्यांचा चेहरा कधी पाहणार नाही. आणि आज मी गप्प बसले, कारण जेव्हा मला कळले की समोर उभी असलेली व्यक्ती आरव राठोड आहे, मी काही बोलू शकले नाही आणि इतके लोक माझ्याकडे बघत आहेत हे पाहून खूप घाबरले. पण याचा अर्थ असा नाही की मी त्याला माफ केले आहे. भलेही तो असेल आरव राठोड, पण माझा अपमान करण्याचा अधिकार मी कोणालाही दिला नाही. आज या क्षणानंतर जर तो माझ्या आयुष्यात पुन्हा माझ्यासमोर आला तर तुमची शपथ भोले बाबा, मी माझी चप्पल काढून तोंड फोडीन त्याचे. मी त्याला आरव राठोडवरून फटीचर राठोड केले नाही तर माझे नावही पायल नाही. एवढं बोलून पायल पुन्हा रडू लागली. मग ऋषी आला आणि तिच्याजवळ बसला आणि पायलच्या दिशेने रुमाल पुढे करून म्हणाला, पायल तुझे अश्रू पुस. ऋषी हे बोलताच पायलने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि ऋषी लगेच म्हणाला, मी ऋषी, मी तुझी फ्रेंड मधुसोबत आरव सरांच्या नाटकात काम करत आहे. नाटकात माझी एक निगेटिव्ह भूमिका आहे, पण मी स्टेजवर निगेटिव्ह भूमिका करतो. पण आरव राठोड तो खऱ्या आयुष्यात खलनायकापेक्षा कमी नाही. ऋषी असे म्हणताच पायल दुसरीकडे पाहू लागली आणि ऋषीने पुन्हा रुमाल तिच्या दिशेने केला आणि दुसरा हात पायलच्या पाठीवर ठेवला आणि म्हणाला, प्लीज तुझे अश्रू पुस. त्याच्या या कृतीमुळे पायलचे रडणे थांबले. मग ऋषी पुन्हा म्हणाला, मी तुझे दुःख कमी करू शकत नाही, पण मला ते शेअर करायला आवडेल. असे म्हणत ऋषीने पायलच्या पाठीवर हात फिरवला. पायलने लगेच त्याच्याकडे पाहिले, जो तिला पाहून हसत होता. मग तिने तिच्या पाठीवर असलेल्या ऋषीच्या हाताकडे पाहिले. पायल ऋषीचा हात काढून उभी राहिली. तिने ऋषीच्या गालावर एक जोरदार चापट मारली. ऋषी रागाने गालावर हात ठेवून उभा राहिला. ऋषीच्या गालावर चपराक इतकी जोरात लागली की त्याच्या तोंडातून रक्त येऊ लागले. तो रागात काहीतरी बोलणार होता, तेवढ्यात पायलने त्याच्या दुसऱ्या गालावर चापट मारली आणि रागाने म्हणाली, आता तुझ्या घाणेरड्या तोंडाने तुझे घाणेरडे विचार मला सांगू नको, नाहीतर मी माझ्या चपला काढून तुझ्या चेहऱ्यावर भारताचा नकाशा काढेन, समजले? आरव सरांचा माझ्याबद्दल काही गैरसमज झाला असावा आणि कदाचित मी त्यांना नकळत तसे कारण दिले असावे, म्हणूनच त्यांनी आज पार्टीत सर्वांसमोर माझा अपमान केला. पण तू तुझ्या घाणेरडा हेतू मला सांगायला एक क्षणही लावला नाहीस. तू खऱ्या आयुष्यातला खलनायक आहेस हे सिद्ध केलंस आणि आयुष्यभर तसाच राहशील. काय वाटले तुला, आरव सरांनी माझा अपमान केला तेव्हा सगळ्यांना माझा अपमान करण्याची परवानगी मिळाली असे वाटले का? तू चुकीचा आहेस. आज जर मी आरव सरांसमोर काही बोलू शकले नाही तर त्यामागे काही कारण आहे. त्यामुळे मला अशी मुलगी समजण्याची चूक कधीही करू नको. माझे नाव पायल देशमुख आहे आणि मला तुझ्यासारख्या वाईट लोकांशी कसे वागायचे हे चांगलेच माहीत आहे, समजले? त्यामुळे आजच्या नंतर पुन्हा माझ्याशी असे घाणेरडे कृत्य करण्याचा विचारही करू नकोस, नाहीतर खूप पश्चाताप होईल. असे बोलून पायल रागाने तिथून निघून गेली. पण तिथून जाणारे लोक ऋषीची चेष्टा करू लागले. आधी धावतच यशोदाच्या खोलीत आला. तेव्हा त्याने पाहिलं की यशोदा पलंगावर शांतपणे बसली होती. आधी हळूच तिच्याजवळ येऊन शेजारी बसला आणि म्हणाला, मी तुला म्हणालो होतो ना आजी की नको खेळू हा खेळ. आरव माणूस राहिला नाही, तो दगड झाला आहे. म्हणूनच भावना, प्रेम, त्रास यांच्याशी त्याचा काही संबंध राहिला नाही. आज तू पायलला त्याच्या आयुष्यात यासाठी आणत होती की तुला वाटत होतं की पायल त्याला हसायला आणि आयुष्य जगायला शिकवेल. पण बघ काय झालं. आरवने सर्वांसमोर त्या मुलीचा अपमान केला आणि तोही इतका की त्या बिचारा मुलीला लोकांकडे नजर वर करून बघताही आले नाही. कळत नाही पायल या अपमानानंतर स्वतःला कसे सावरील. तू काळजी करू नकोस बेटा, मी उद्या सकाळी लवकर जाऊन तिची माफी मागेल. चूक माझी झाली आहे तर माफीही मीच मागेल. यशोदा आदीकडे न बघता बोलली. आदीने यशोदाच्या खांद्यावर हात ठेवला तिला धीर देण्यासाठी. यशोदा पुन्हा म्हणाली, आदी मी तुझ्या घरी येऊन राहू शकते का? यशोदा एवढे बोलली होती की आरव तिथे आला. आदीने यशोदाकडे पाहून आश्चर्याने विचारले, आजी तू हे तू मला तुझ्या घरी घेऊन जाशील का? यशोदाने आदीला अडवून विचारले. तेव्हा आरव रागाने म्हणाला, तू कुठेही जात नाहीस, समजले का? यशोदा रागाने उभी राहिली आणि म्हणाली, का जाणार नाही? मी तुझी गुलाम नाही, माझ्या मनाची मालक आहे मी, समजलं? आणि आज पायलसोबत जे काही केलं आहे त्यानंतर मला थांबवण्याचा अधिकार तू गमावला आहे, तुला समजलं का? असे म्हणत यशोदाने रागाने कपाटावर ठेवलेली सुटकेस उचलून बेडवर ठेवली. त्यानंतर ती कपाटाच्या दिशेने गेली आणि त्यातून कपडे काढून सुटकेसमध्ये ठेवू लागली.
आरव तिच्याकडे रागाने बघत होता आणि यशोदा सुटकेसमध्ये एकामागून एक कपडे टाकत होती. आरव काही वेळ हे सर्व पाहत राहिला. मग रागाच्या भरात त्याने साडी तिच्या हातातून हिसकावून घेतली आणि फेकून दिली आणि म्हणाला, आजी तू कुठेही जात नाहीस. यशोदाने रागाने जमिनीवर पडलेली साडी उचलली आणि सुटकेसमध्ये ठेवायला सुरुवात केली. तेव्हा आरव रागाने म्हणाला, तू तुझ्या नातवाला त्या मुलीसाठी सोडत आहेस. आजी, त्या मुलीने तुझ्यावर काय जादू केली आहे? मी तुला त्या मुलीमुळे सोडत नाही, तुझ्या कृतीमुळे सोडत आहे. तुला कोणत्याही मुलीचा असा अपमान करण्याचा अधिकार नाही. मी तुला हे सगळं शिकवलं नाही. यशोदा रागाने बोलली. आरवनेही त्याच वृत्तीने उत्तर दिले, आजी तू त्या मुलीला ओळखत नाहीस. ती मुलगी खोटी आणि धोकेबाज आहे. खोटं तिच्या नसांमधून रक्तासारखे वाहत आहे. तू त्या मुलीपासून जितके दूर राहशील तितके तुझ्यासाठी चांगले होईल. माझ्यासाठी काय चांगलं आणि काय वाईट हे मला तुझ्याकडून जाणून घ्यायची गरज नाही. आरव, मी तुझी आजी आहे, तू माझी आजी नाही. आज तू जे केलंस ते फारच चुकीचं होतं. आज तू माझी मान कायमची त्या मुलीसमोर झुकवली आहेस, कारण ती स्वतःच्या इच्छेने इथे आली नाही. मी तिला बोलवले होते. आणि आणखी एक गोष्ट तुला सांगते की मी तुझी आजी आहे हे पायलला माहीत नव्हते आणि हे घर तुझं आहे. तू माझा नातू आहेस हे जितकं खरं आहे तितकंच हे पण खरं आहे. म्हणून आता तू पायलची माफी मागशील तेव्हाच मी या घरात परत येईल आणि ती तुला माफ करेल. तुला समजलं का? असं बोलून यशोदा जोरात ओरडली, शीला. यशोदाचा आवाज ऐकून शीला धावतच तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, हो आजी, प्लीज माझे सामान आधीच्या गाडीत ठेव. असे म्हणत यशोदा खोलीतून निघून गेली. तर आरव तिचा हात धरून म्हणाला, मला माफ कर. यशोदा रागाने म्हणाली, जेव्हा पायल तुला माफ करेल तेव्हाच मी तुला माफ करेल. म्हणून जा आणि तिची माफी माग. धन्यवाद.